radhakrishna vikhe patil यांनी Sharad Pawar आंवरती जोरदार टीका केली. जाणत्या राजाने फोडाफोडीचं राजकारण केलं आणि Maharashtra उपाशी ठेवला, अशी टीका त्यांनी Sharad Pawar आंवरती केली आहे. तर Sharad Pawar यांच्यावरती टीका करताना Vikhe Patil Ajit Pawar आंवरती सुद्धा घसरले. कारखान्याच्या सभेमध्ये अभिनंदन ठरावाविषयी Modi आणि Amit Shah आंना वगळल्यामुळे विखेंनी जोरदार टीका केली.
Modi साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे, आदरणीय Amit Shah साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे. या लोकांनी इथेनॉलचं धोरण आणलं म्हणून आज कारखान्याकडे टिकले गोरे साहेब, बरोबर की नाही? आपले नेते काय करायचे? नुसते दिलेलं फाईल होऊन जायचे, नुसते चला दिलेला, चला दिलेला, हेल्पवाले लोक गेले. आज कारखानदारी आपल्या राज्यातली इथेनॉलच्या धोरणामुळे टिकली का नाही? हो म्हणून टिकली. कोणावर टिकली ती? ज्या आदरणीय प्रधानमंत्र्यांनी हे धोरण आणलं म्हणून टिकली, त्यांचे फोटो तुमच्या वार्षिक अहवालात आहेत का? नाही. अभिनंदनाचा ठराव तुमच्या वार्षिक सभेत केला का? नाही केला. आणि एवढी तरी तुम्हाला जरा जरा मराठी घ्या म्हटलं, मी त्यांना समोर सांगितलं की ज्यांनी आपल्याला जीवदान दिलं त्याचं तरी आठवण ठेवा, ज्यांनी आपल्याला वाटोळा केलं त्यांचे फोटो छापून मोकळे झाले.
दरम्यान jitendra awhad यांनी सुद्धा Vikhe Patil यांनी Sharad Pawar आंवरती केलेल्या टीकेला उत्तर दिलंय.
त्यांचं पोट बघून मला खरंच वाटतं ते उपाशी आहेत. खरंच ते प्रचंड उपाशी आहेत. त्यांना सांगा आधी इलेक्ट्रिसिटीचं बिल भरायचं ते आयुष्यभर ज्या इलेक्ट्रिसिटी बिलाचं काही पेंडिंग ठेवलं ते भरा आधी म्हणा.